रसिक श्रोते हो, नमस्कार. संत सेवालाल महाराज यांच्या क्रांतिकारी विचारांना अभिवादन करून संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सादर करतो एक मराठी कविता. कवी आहेत Amol Nayak. शीर्षक आहे आकांत. तत्कालीन समाजकंटकांनी लेकराला मारून टाकलं. मानवतावादी सुधारणेला समाज सारा मुकला. बघा तरी समाज किती स्मशान शांत आहे. हा धरमणी याडीच्या काळजाचा आकांत आहे. आईच्या स्पर्शाने जीवनदान मिळते. आईच्या स्पर्शाने जीवनदान मिळते. कुचकामी लढीगीताने असत्य कसे फळते? स्वर्गारोहण विज्ञानवादी विचाराचा अंत आहे. हा धरमणी याडीच्या काळजाचा आकांत आहे. काळजाचा आकांत आहे. अविवाहितास अग्नी कधी देत असतात काय? गोरमाटी धाटी कधी विसरत असतात काय? कल्पोकल्पित घटनेचा हा तर्कांत आहे. हा धरमणी याडीच्या काळजाचा आकांत आहे. कुकर्म तुमचे हे तुमच्याच हाती घडलं. कावेबाजी करून माझ्या माती पाडलं. हा माझ्याच वाट्याला आलेला नरकांत आहे. हा धरमणी याडीच्या काळजाचा आकांत आहे. हा धरमणी याडीच्या काळजाचा आकांत आहे. स्वर्गारोहण नव्हे, खून. अतिनीच कृती केली. तुका शिवा शंभू सम खुनाची पुनरावृत्ती केली. तरी सदा सर्वदा सेवा विचार सर्वात आहे. हा धरमणी याडीच्या काळजाचा आकांत आहे. हा धरमणी याडीच्या काळजाचा आकांत आहे.